आज आपण अगदी झटपट पद्धतीने तयार होणारे वर्षभर टिकणारे तांदूळाचे चिप्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. सर्वात प्रथम तांदूळाचं पीठ एका भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये पापड खार, चवीनुसार मीठ घालून ह्या पद्धतीने त्याचं बॅटर आपण तयार करून घ्यायचं. बॅटर शिजवण्यासाठी साईडला एका कढईमध्ये पाणी गरम करून मंद आचेवरती पंधरा मिनिटं आपण हे बॅटर शिजवून घेणार आहोत. पंधरा मिनिटांनंतर लगेच एका प्लॅस्टिक बॅगमध्ये काढून लगेच त्याला चोळून आपण त्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा. तर पापड लाटण्यासाठी साईडला एका प्लॅस्टिक बॅगला तेल लावून अशा पद्धतीने जाड बारीक आपल्या आवडीनुसार आपण पापड हा तयार करून घ्यायचा. आपल्या आवडीनुसार लहान मोठे आपल्याला कसे हवे त्या पद्धतीने आपण आता याचे चिप्स तयार करून घ्यायचं. अशाच पद्धतीने संपूर्ण चिप्स तयार करून लगेच आपण प्लॅस्टिक बॅगवर टाकून उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घेतले. अगदी परफेक्ट असे आपले चिप्स तयार झाले. लगेच चिप्स तळण्यासाठी साईडला गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून बघू शकाल अजिबात तेलकट वगैरे न होता अगदी छान कुरकुरीत चिप्स हे तयार आहे.